सुटला.
गाड्या सुटल्या.
गोयबा केसरी मैदानातला गड क्रमांक 40 सुटला आणि 40 मध्ये सुंदर असे 5 जणात लढत चालू आहे. कोण होतो या ठिकाणी 40वा बैलगाडी मालक सीमीला पात्र. आता दोघात लढत चालू आहे. इकडं सुंदर अशी लढत, शेवटच्या क्षणाला कोणी बाजी मारली?
गाडी क्रमांक 40चा निकाल आहे. आज क्रमांक 2 वर धावलेली गाडी बापूसाहेब पवार महूत पवारवाडी 1955 पुरंदर आणि भावळ्या या गाडीचा 1 नंबर रजित बैलगाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन.
घ्या चला 41 लावून घ्या. होय मधनं चालणार.
ए गाड्या सोडून येणार. चला बाहेर या. या मैदानात गोरगरिबांचा जॉकी भालू ड्रायव्हरचा आज काही करिश्मा पाहायला मिळेना. कोंड नवी आहे ती.
लखन भाऊ एक मिनिट.